मुंबईमध्ये आज महाविकास आघाडीची बैठक होणार आहे. या बैठकीला महाविकास आघाडीचे नेते उपस्थित राहतील. निकालानंतर राजकीय घडामोडी वाढणार आहे, तर आजच्या बैठकीमध्ये निकालाच्या पार्श्वभूमीवर चर्चा होण्याची शक्यता आहे. उद्या होणाऱ्या विधानसभा निवडणूक मतमोजणीसाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. 36 मतमोजणी केंद्रांवर 2700 कर्मचारी मतमोजणीचं काम पाहतील. सुरक्षेसाठी सर्व मतदान केंद्रांवर मिळून 10,000 पोलीस तैनात करण्यात आले. प्रत्येक मतमोजणी केंद्रांवर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. मुंबई उपनगर आणि मुंबई शहर जिल्ह्यामध्ये मतदान सुरळीतपणे पार पडल्यानंतर आता मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालंय. मतमोजणी प्रक्रिया सुरळीतपणे पार पडावी यासाठी प्रशासनाकडून चोख नियोजन करण्यात आलंय. प्रत्येक मतमोजणी केंद्रांवर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. मुंबईमध्ये एकूण 36 मतदान संघांसाठी 36 केंद्रांवर 23 तारखेला मतमोजणी पार पडेल. येवल्यातील अंगणगाव इथं मतमोजणी केंद्रांवर पोलीस, सीआरपीएफ आणि होमगार्डना जवानांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. अंगणगावच्या पैठणी क्लस्टर गोडाऊनमध्ये ईव्हीएम ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे इथे 24 तास पोलिसांचा खडा पहारा आहे. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी सरासरी 66.5% इतकं मतदान झाल्याची सुधारित आकडेवारी निवडणूक आयोगानं जाहीर केली आहे. 2019मध्ये राज्यामध्ये 61.1% इतकं मतदान झालेलं होतं. यावेळी 4.95% वाढ झाली आहे. राज्यामध्ये निवडणुकीदरम्यान झालेले पैसे वाटप, साडी वाटप, त्याचबरोबर इतर अनेक प्रकरणांमध्ये आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी 1.5 दिवसांमध्ये तब्बल 150 गुन्हे दाखल झालेत. निवडणुकीच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वरळी आणि चांदिवली मतदारसंघांमध्ये दिलेल्या भेटींसंदर्भात आयोग तपास करत असल्याचं कळतंय. मिरजेच्या मतमोजणी केंद्रावर राखीव ईव्हीएम आणल्यामुळे गोंधळ उडालाय. हे राखीव ईव्हीएम रात्रीच्या वेळेस का घेऊन आले असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तानाजी सातपुते यांनी उपस्थित केला आणि त्यानंतर स्ट्रॉंग रूममधील ईव्हीएमची पाहणी केली. खातरजमा झाल्यानंतर त्यांच्या शंकेचं निरसन झालं. रत्नागिरीमध्ये स्ट्रॉंग रूममधल्या 5 मतदारसंघांच्या मतपेट्यांना त्रिस्तरीय सुरक्षा कवच देण्यात आलंय. यामध्ये केंद्रीय राज्य राखीव दल, राज्य राखीव दल आणि स्थानिक पोलीस तैनात करण्यात आले. एक अधिकारी आणि सीआरपीएफचे 20 जवान तैनात करण्यात आलेले आहेत, तर राज्य राखीव दलाच्या 10 कर्मचाऱ्यांचा यात समावेश आहे. बुलढाण्यातील मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर ईव्हीएम स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलं. उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएममध्ये कैद झालंय. त्यामुळे सगळीकडेच आता उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. कोण जिंकणार, कोण बाजी मारणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. जिल्ह्यामध्ये सरासरी 70.35% इतक्या मतदानाची नोंद झाली आहे.
कल्याण डोंबिवलीच्या क्रीडा संकुलमधील स्ट्रॉंग रूममध्ये मतपेट्या कडक निगराणीमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी CRPF आणि स्थानिक पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. शिवाय सुरक्षेच्या कारणास्तव कुणालाही या परिसरात येण्यास बंदी घालण्यात आली आहे.
स्ट्रॉंग रूम ना?
अमरनाथच्या महात्मा गांधी विद्यालयामध्ये EVM सुरक्षितरित्या हलवण्यात आलेला आहे. तसंच या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तर मतमोजणीसाठी निवडणूक यंत्रणा सज्ज आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे असा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. तर काँग्रेसच्या 75 जागा निवडून येतील असा विश्वासही पटोलेंनी व्यक्त केलाय. नांदेड जिल्ह्यातील माहूर इथं रेणुका मातेच्या दर्शनासाठी ते गेले होते, त्यावेळी त्यांनी हे विधान केले. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सत्ता स्थापन करेल असा दावा काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय.
त्यांचं ते अंदाज वर्तवत असतात, पण 23 तारीख फार काही दिवस नाही, परवाला निकाल येणार आणि त्या निकालामध्ये जे काही स्पष्टता येईल, महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये
महाराष्ट्रामध्ये 165 जागा जिंकणार, 23 तारखेला सत्ता स्थापन करणार असा दावा वडेट्टीवारांनी केलाय.
सत्ता स्थापन करणार आणि आम्ही 160
महाराष्ट्रात महाविकास आघाडीला बहुमत मिळेल, 170हून जास्त जागा जिंकून महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल असा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. यावर पटोले यांचा दावा म्हणजे मुंगेरी लाल के हसीन सपने असल्याचा टोला भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी लगावलाय.
अर्थात शिवसेना प्रमुखांची
संजय राऊतांच्या 23 तारखेला सत्ता स्थापन करण्याच्या दाव्यावरून शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी टोला लगावलाय. 22 तारखेला राऊत सरकार स्थापन करू शकतात अशी टीका त्यांनी केली आहे.
शिवसेना घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत.
आमच्याशिवाय सरकार स्थापन होणार नाही असा दावा बच्चू कडू यांनी केलाय. मोठ्या पक्षांचा पाठिंबा घेऊन सरकार स्थापन करणार आणि अपक्षाचा मुख्यमंत्री होणार असंही ते म्हणाले. दरम्यान कुणाचा पाठिंबा घ्यायचा ते लवकरच ठरवू असंही कडू म्हणाले. राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गौतम अदानी यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय.
इस स्कैम का सिस्टम मैं देश के युवाओं को बता देता हूं।
गौतम अदानी यांनी देशामध्ये 2000 कोटी रुपयांचा घोटाळा केलेला आहे.
देखिए यहां पे लिखा है,
कोट्यवधींचा भ्रष्टाचार झालाय. या भ्रष्टाचारामध्ये थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सहभाग आहे असा गंभीर आरोप राहुल गांधी यांनी केलाय.
are Adani use his
विधानसभेचं मतदान पार पडल्यानंतर आता प्रतीक्षा आहे निकालाची. निकालाच्या दिवशी म्हणजे 23 तारखेला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मुंबईमध्ये सुरक्षित स्थळी हलवलं जाणार असल्याची माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. तरुणांनी बेरोजगारीमुळे भाजपला नाकारले अशी प्रतिक्रिया नाना पटोले यांनी दिली आहे. मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारी संदर्भात तरुणांचा टक्का जास्त आहे, यामुळे यंदा जनतेचा कौल महाविकास आघाडीकडे असेल असा विश्वास पटोलेंनी व्यक्त केला आहे. मुंबईतल्या तापमानामध्ये घट कायम आहे. काल तापमानाची नोंद 19 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये 18.5 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे.
गेले काही दिवस मुंबईच्या हवेचा दर्जा हा खालावला होता. मात्र 3 दिवसांपासून मुंबईच्या हवेच्या गुणवत्तेमध्ये काहीशी सुधारणा झाली आहे. अनेक भागांमध्ये हवेची गुणवत्ता मध्यम श्रेणीत नोंदवली गेली आहे. बोरिवलीमध्ये समाधानकारक श्रेणीमध्ये हवेची गुणवत्ता नोंदवण्यात आली आहे. राज्यातील सर्वाधिक स्वच्छ हवेच्या शहरांमध्ये सांगली, कल्याण, चंद्रपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या 5 शहरांचा समावेश करण्यात आलाय. तर सर्वाधिक प्रदूषित हवेच्या शहरांमध्ये मालेगाव, जळगाव, परभणी, नागपूर आणि कोल्हापूरचा समावेश आहे. हा निष्कर्ष ॲटलास AQ प्लॅटफॉर्मनं व्यक्त केलाय. दिल्लीच्या हवा गुणवत्ता निर्देशांकामध्ये काही प्रमाणात सुधारणा झाली आहे. त्यामुळे दिल्लीकरांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. मात्र आजूबाजूच्या परिसरातली हवा ही प्रदूषितच आहे. तो निर्देशांक गंभीर श्रेणीत नोंदवण्यात आलाय. नवी मुंबईमधील वाशीच्या घाऊक बाजारामध्ये कांदा 70 रुपयांवर पोहोचलाय. कांदा आणि लसणाची आवक घटल्यामुळे किमतींमध्ये वाढ सध्या पाहायला मिळते. उत्पादन कमी झाल्यामुळे बाजारामध्ये असलेली कांद्याची मागणी पूर्ण होत नाहीये आणि त्यामुळे कांद्याचे दर चढेच आहेत. मुंबईमध्ये 4000 डेंग्यूचे रुग्ण आढळलेले आहेत. ठाणे 5व्या क्रमांकावर आलेला आहे. 10 महिन्यांमध्ये 25 जणांचा मृत्यू झालाय. डासांवर नियंत्रण मिळवण्यासाठी सर्व उपाययोजना करूनही यावर्षी ऑक्टोबरपर्यंत राज्यभरात सर्वाधिक रुग्णांची नोंद झाली आहे. मुंबईमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत इन्फ्लुएन्झानं होणाऱ्या मृत्यूमध्ये वाढ झाली आहे. यंदा इन्फ्लुएन्झामुळे मृत्यू पावलेल्या रुग्णांची संख्या दुपटीनं वाढली आहे. यावर्षी 57 रुग्णांचा इन्फ्लुएन्झानं मृत्यू झालाय. नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं UGC net परीक्षेची तारीख जाहीर केली आहे. 1 जानेवारी ते 19 जानेवारी दरम्यान ही परीक्षा होणार आहे. या परीक्षेसाठी अर्ज भरायला सुरुवात झाली आहे. इच्छुक उमेदवारांना 10 डिसेंबरपर्यंत अर्ज भरता येतील. 10वी आणि 12वी परीक्षेचं वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलंय. 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या दरम्यान होणार आहे. तर 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीमध्ये पार पडेल. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं ही माहिती दिली आहे. जानेवारी ते सप्टेंबर महिन्यामध्ये भारताची सौर ऊर्जा निर्मिती क्षमता 16.4 गिगावॅटनं वाढली आहे. अमेरिकेतील संशोधन कंपनी मेरकॉम कॅपिटलच्या अहवालातून ही बाब समोर आली आहे. अनेक प्रलंबित प्रकल्प पूर्ण झाल्यामुळे भारताची क्षमता 167% वाढली आहे. शिर्डीतील साईबाबांच्या दर्शनाचे आरतीचे पास आता डिजिटली मिळणार आहेत. साई दर्शनासाठी पास काउंटरवर कार्ड आणि UPI द्वारे पेमेंट सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते डिजिटल सुविधेचा प्रारंभ झाला. मुंबई महापालिकेनं मालमत्ता कर न भरणाऱ्या मोठ्या थकबाकीदारांना मालमत्ता जप्तीची नोटीस पाठवली आहे. 10 मोठ्या मालमत्ता धारकांकडे सुमारे 600 कोटी रुपयांची थकबाकी आहे. कर भरणा तात्काळ न केल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही मुंबई महापालिकेनं दिलेला आहे.
पुण्याच्या शिरूरमध्ये वातावरण बदलाचा कांदा पिकाला फटका बसलाय. सततच्या ढगाळ वातावरणामुळे कांदा पिकावर रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. कांद्यावर करपा आणि मावा यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. त्यामुळे शेतकरी आता फवारणी करतायत. शेतकऱ्यांचा फवारणीचा खर्चही वाढलाय. पुण्याच्या जुन्नर तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या 39व्या गळीत हंगामाला सुरुवात झाली आहे. कारखान्याचे संचालक, ऊस उत्पादक शेतकरी यांच्या हस्ते मुळी टाकून 39व्या बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा संपन्न झाला. शिरूरमधील चांढोममध्ये 3 एकर ऊस जळून गेलेला आहे. विजेच्या तारांमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ऊसाला आग लागली. संपूर्ण ऊस यामध्ये जळून गेलाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. धाराशिवच्या तुळजापूरमध्ये शेतकऱ्यांना शोले स्टाईल आंदोलन केलंय.
सांगितलंय मी की तुम्ही आज डिपूचं कनेक्शन देत नाही तर मी चालू डिपोवरती चढून आत्मदान करतोय.
अंगूर इथल्या वीज पुरवठा करणारी डीपी सुरू करावी या मागणीसाठी शेतकऱ्यांना डीपीवर चढून आंदोलन केलं.
मी या डिपोवरती चढलोय.
2 तासांनंतर प्रशासनानं डीपी दुरुस्तीचं काम हाती घेतलं, तोपर्यंत आंदोलन सुरूच होतं.
आता MSCB इथनं विद्युत वाहिनी बंद केली. मी वाट बघतोय त्यांची की हे डिपो कधी जोडणार. जर ते आज.
कल्याणमध्ये कारमधून सोनसाखळी चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अवघ्या 2 तासात चोरट्याला अटक केली. मावळच्या नवलाख उंब्रे इथं बैलगाडा मालकाचा खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. पंडित रामचंद्र जाधव असं हत्या झालेल्या बैलगाडा मालकाचं नाव आहे. आरोपींनी 50 लाख रुपयांची खंडणी मागितली होती. त्याचा खून करून आरोपींनी पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जाळला. या प्रकरणी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सांगलीमधील कडेगावमधील शाळगाव इथं केमिकल कंपनीमध्ये वायू गळती झाली आहे. यामुळे 9 जण अत्यवस्थ आहेत. MIDC मध्ये असणाऱ्या म्यानमार केमिकल नावाच्या कंपनीमध्ये ही वायू गळती झाली आहे. दहशतवादी हल्ल्यानं पाकिस्तान हादरलंय. दहशतवाद्यांनी खैबर पख्तूनख्वा या भागामध्ये 3 प्रवासी बसगाड्यांवर अंधाधुंद गोळीबार केला. या दहशतवादी हल्ल्यामध्ये 50 जणांचा मृत्यू झालाय, 20 जण जखमी झाले.
Zee 24 Taas.